जगभरात सर्वाधिक तरुणांचा देश म्हणून भारताकडे पाहिले जाते. मात्र भारतातील हीच तरुणाई बदलती जीवनशैली, वाढता तणाव, आहार व व्यायाम यांच्या बिघडलेल्या संतुलनानं विविध व्याधींनी ग्रासल्याचं निदर्शनास येत आहे. यामध्ये सर्वाधिक चिंतेची बाब म्हणजे तरुणांमध्ये वाढणारे हृदयविकाराचे प्रमाण. देशात लहान वयात अचानक हृदयविकाराचा झटका येऊन मृत्युमुखी पडणाऱ्या तरुणांची व प्रौढांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. जागतिक आरोग्य संघटनेने एका अहवालात म्हटले आहे की भारतामध्ये होणाऱ्या एकूण मृत्यूपैकी वीस टक्के मृत्यू हे हृदयविकारामुळे होतात. सध्या भारतात दरवर्षी तीस लाख लोक हृदयविकाराने मरण पावत असून त्यातील पंचवीस टक्के म्हणजे सात लाख मृत्यू हे चाळीस वयावर्षापेक्षा कमी असल्याचं अहवालातून उघड झालं आहे. तर जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसारच एका मिनिटाला चाळीस लोकांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू होत असल्याचं सांगितलं जात आहे. तर नेमकं हृदयरोग म्हणजे काय? हृदयरोगाची सुरुवातीची लक्षणे कोणती? हृदयरोगावरील जोखीम घटक नियंत्रित केले जाऊ शकतात का? हृदयरोगाच्या वेळी काय होते? हृदयरोगाचा झटका येण्यापूर्वी तुमचे शरीर तुम्हाला सावध करते का? विना शस्त्रक्रिया हृदयरोग ब्लॉकेजेस नष्ट होतात का व ते कसे? दहा चमचे साखर खाऊनही एखाद्या डायबिटीज पेशंटच्या रक्तातील शुगर नॉर्मल पातळीत राहणे शक्य आहे का? त्याचप्रकारे मधुमेह म्हणजे काय, तो कसा होतो, हे सर्व जाणून घेण्यासाठी व योग्य ते निदान, उपचार व त्यावर मात करण्यासाठी धुळे शहरात हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी खास जागतिक दर्जाचे सुप्रसिद्ध व्याख्याते मिलिंद सरदार यांचे भव्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं आहे. आपली आरोग्य धनसंपदा कशी जोपासता येईल, हृदयरोग व मधुमेह यावर कशी मात करता येईल, यासाठी आपण दोन तास देऊन या शिबिरात सहभागी व्हावे. त्यासाठी प्रवेश विनामूल्य असून दिनांक बावीस डिसेंबर सायंकाळी चार वाजता धुळ्यातील गली नंबर सहा येथील असलेल्या मनभवन रेस्टॉरंट येथे या भव्य दिव्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक व धुळे माधवबागच्या संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी दिली आहे. तसेच या शिबिरात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर देवयानी देशपांडे, धुळे माधोबाग क्लिनिकची संचालिका. आज आपण बऱ्याच वेळा ऐकतो की हृदयरोगाचं झटक्याचं प्रमाण वाढलेलं आहे. जागतिक आरोग्य हेल्थ ऑर्गनायझेशनच्या म्हणण्यानुसार एका मिनिटाला चाळीस लोकांचा हृदयरोगाच्या झटक्याने मृत्यू होत आहे. नक्की हृदयरोग म्हणजे काय? आपण दैनंदिन जीवनशैली बदलून हृदयरोगावर आणि मधुमेहावरती कशी मात करू शकतो हे जाणून घेण्यासाठी तुमच्या आयुष्यातले दोन तास द्या आणि येत्या शुक्रवारी बावीस तारखेला मनभवन रेस्टॉरंटमध्ये आवर्जून उपस्थित राहा आणि जाणून घ्या की दैनंदिन जीवनशैली बदलून हृदयरोग, डायबेटीस आणि विविध आजारांवरती मात कशी करता येते.
शिबिरामध्ये आपण मुंबईचे मिलिंद सरदार सर आहेत, हे मोटिवेशनल स्पीकर आणि आपले लाडकेच टी व्ही स्टार आहेत, जे धुळेकरांच्या आग्रहास्तव पुन्हा धुळे शहरात आपल्या सर्वांसाठी येत आहे. त्यामुळे सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा आणि या भव्य शिबिराचा लाभ घ्या.
छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान विधानसभा निवडणुका जिंकणाऱ्या भाजपचा आत्मविश्वास वाढला आहे. महाराष्ट्र लोकसभेच्या सर्वाधिक जागा जिंकण्याचं लक्ष भाजपनं आता पुढे ठेवलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजप आघाडीवर असेल असा विश्वास भाजपच्या नेते पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केला जात आहे. त्या अनुषंगानं भाजपने आता नवे चेहरे व दमदार खिलाडी आता मैदानात उतरवले आहेत. त्यापैकी शेतकऱ्यांचे कैवारी, सर्वसामान्यांचा हक्काचा माणूस व नाशिक परिक्षेत्राचे माजी पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिवगावकर हे आहेत. पक्षानं संधी दिली तर सर्व ताकदीनं लोकसभा निवडणूक लढवू असे म्हणणारे डॉक्टर प्रतापराव दिवगावकर यांनी धुळे लोकसभा मतदारसंघ अखेर पिंजून काढला आहे. धुळे जिल्ह्यात दौरा करत प्रतापराव दिवगावकर यांनी तळागाळातील वंचित शेतकरी, सर्वसामान्य शेतमजूर आणि पक्षातला कार्यकर्ता यांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्याचा विडा उचलला आहे. गावागावांमध्ये डॉक्टर प्रतापराव दिवगावकर यांचं जंगी स्वागतही केलं जात आहे. त्यामुळे त्यांची लोकप्रियता ही तेवढीच लक्षात येत आहे. शेतकरी पुत्र असल्यानं शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना लगेच समजतात. पोलीस खात्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे, तर सावकारी पाशातून त्यांची मुक्तताही केली आहे आणि अशा शेतकऱ्यांसाठी ते त्यांच्यापर्यंत जाऊन ते समस्या सोडवत आहेत. याचबरोबर सर्वसामान्यांचे प्रश्नही मार्गी लावत आहेत. अशा खऱ्या पक्ष कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं लोकसभेच्या निवडणुकीसाठी संधी द्यावी, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून त्यांचा आवाज बुलंद करावा अशी मागणीही आता जनमानसातून होताना दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सुळे फाटा येथे अवैध मद्याची वाहतूक करणारा कंटेनर सांगवी पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईत मद्यासह कंटेनर मिळून त्रेपन्न लाख सोळा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला आहे. तर या प्रकरणी ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आला आहे. या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी सांगवी पोलिसांचे कौतुक करून दहा हजार रुपयांचे विशेष पारितोषिक जाहीर केले आहे. मध्य प्रदेशच्या शेंदवा येथून शिरपूरकडे टाटा कंपनीच्या कंटेनरमधून दारूची बेकायदा वाहतूक केली जात असल्याची बातमी शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पी आय सुरेश शिरसाट यांना मिळाली.
या माहितीच्या आधारे गस्ती पथकाच्या पोलिसांनी शोध सुरू केला असता हाताखेड गावाजवळील सुळे फाट्याजवळ डी डी झिरो एक सत्त्याण्णव पंच्याण्णव क्रमांकाचे कंटेनर जाताना आढळून आले. हे वाहन थांबवून चालकाला विचारणा केली असता त्याने त्याचे नाव नरेशकुमार तोगाराम जाट, वय वीस, राहणार कुंडावा, जिल्हा बारमेर, राजस्थान असे सांगितले. वाहनांची पंचासमक्ष तपासणी केली असता या आयसर कंटेनरमध्ये फक्त पंजाब राज्यात विकण्याची परवानगी असलेली दारू होती. महाराष्ट्र शासनाचा कर बुडवून ही दारू विकण्याचा माफियांचा बेत होता. तर या कारवाईत मद्यासह कंटेनर मिळून त्रेपन्न लाख सोळा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे आमचे इन्चार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश शिरसाट यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे पी एस I Vasave जे शिरपूर पोलीस तालुक्याला नेमणुकीला आहेत आणि सोबत इतर आमचे तपास पथकातले सर्व अंमलदार यांनी सुळे गाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो दिल्ली पासिंगचा आहे तो इंटरव्ह्यू केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण चारशे दहा खोके त्याच्यामध्ये भेटून आले, ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे, रॉयल चॅलेंज आहे, रॉयल स्टॅग अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते. संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे आपल्याकडं ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ती illegal transportation as well as त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे चुकवण्याच्या अनुषंगानं हे केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं सकृदर्शन दिसून येतं. तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कामगिरी माननीय आय जी साहेब तसेच धुळे जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे D Y S P Sachin Hire यांच्या नेतृत्वामध्ये Suresh Shirsat, P S I Vasave आणि सर्वच शिरपूर तालुक्यातल्या आमच्या तपास पथकाने केलेली आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करत आहोत आणि या कामगिरीसाठी त्यांना दहा हजार रुपये रिवॉर्ड देऊन गौरवण्यात येईल असं देखील या निमित्ताने मी जाहीर करतो. सदर कारवाईमध्ये एकूण चारशे दहा खोके दारू ज्याच्या ज्याची एकूण किंमत त्रेपन्न लाख सोळा हजार आठशे रुपये आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये कंटेनरची किंमत समाविष्ट आहे, अशा प्रकारचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मोकळ्या हवेला कुठलाही सर्व्हिस टॅक्स लागत नाही हे पाहून तसेच लोटगाड्यांवरील मिनीबार बंद झाल्याने आता धुळे शहरातील मद्य पिणाऱ्यांनी पुलावरच बिअर बार सुरू केले आहेत. रात्र झाली की या पुलावर मद्य पिणाऱ्यांची जत्रा भरते. बाटल्यांची झाकणं उघडतात आणि उघड्या आकाशाखाली पेगही रिचवले जातात. विशेष बाब म्हणजे पोलीस याकडे खुलेआम दुर्लक्ष करीत आहेत. देवपूरमधील प्रभातनगरच्या हत्ती टोहाकडील नवीन पूल मद्यपी अर्थात बेवड्यांसाठी नंदनवन झाला आहे. त्याचबरोबर पांझरा नदीकाठी बांधलेल्या काठांवरही बऱ्याच जणांनी बिअर बार बनविले आहेत. विशेष गोष्ट अशी आहे की या सगळ्या ठिकाणांपासून देवपूर पोलीस ठाणे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. मात्र पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. रात्रभर दारू पिऊन दारुडे पुलावरच बाटल्या व रिकामे ग्लास टाकून मोकळे होतात. सकाळी फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना दररोज या बाटल्या व ग्लास दिसतात. चखना म्हणून आणलेल्या पदार्थांची पाकिटे देखील रस्त्यावरच टाकलेली असतात. त्यामुळे सध्या तरी हे ठिकाण मद्य पिणाऱ्यांचे केंद्रबिंदू ठरल्याचं दिसून येत आहे. वरिष्ठ पोलिसांनी याकडे लक्ष देऊन यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणीही धुळेकर नागरिकांनी केली आहे.
आम्ही सकाळी सगळे मित्रमंडळी व्यायाम करण्यासाठी प्रभातनगर आणि जुन्या धुळ्याच्या अशा पूलसाठी पुलावर येतो व्यायाम करण्यासाठी. पण ह्या पुलावर दोन पूल आहेत, एक तर प्रभातनगरचा आणि एक जुन्या धुळ्यात जाणाराचा, असे दोन पूल तयार झालेले आहेत. आणि सगळे महिला मंडळी सकाळी व्यायाम करण्यासाठी इकडे येतात. आणि अशी गोष्ट आहे की इथे रात्री मद्यपान करणारे खूप सारे लोक इथे बसतात आणि काही बाटल्या फोडून जातात, काही करून जातात, काही उष्ट पाडून जातात. आम्हाला सकाळी मॉर्निंग वॉकसाठी खूप त्रास होतो. आणि या पुलापासून जवळ पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशन त्या हद्दीमध्ये सुद्धा येतं. आणि म्हणून मी प्रशासनाला सांगतो की तुम्ही इकडे लक्ष द्या, कारण आता सध्या नवीन एस पी साहेब आलेले आहेत, त्यांनी सगळ्या त्या गाड्या वगैरे सोड्याच्या गाड्या वगैरे अशा बंद केलेल्या आहेत. खूप छोट छोट्या ठिकाणी असे बंद केलेले, म्हणून ते मद्यपान करण्यासाठी या पुलावर येतात आणि खूप असे काचं वगैरे फोडून जातात, दारूच्या बाटल्या इकडे फेकून जातात. सकाळी महिला मंडळी व लहान मंडळी असे म्हातारे मंडळी सगळे इथे व्यायाम करण्यासाठी येतात. त्यांच्या पायाला का काचं वगैरे लागतात, काय लागतात, म्हणून इकडे गर्दी आता थोडी कमी झालेली आहे. म्हणून प्रशासनाने लक्ष द्यावं की मद्यपान करणाऱ्यांना रात्री येऊन काहीतरी त्यांच्यावर कारवाई करावी, ही नम्र विनंती. ही एक गोष्ट आहे की आम्ही सकाळी पाच वाजता किंवा साडेचार वाजता किंवा साडेपाच वाजता महिला मंडळी पण इकडे येतात, तर इकडे जे लाईटं लावलेले आहेत ते सुद्धा पूर्ण तऱ्हेने बंद असतात. काही एक दोन लाईट चालू असतात, काही ठिकाणी अंधार असतात, तर महिला मंडळी पण घाबरतात आणि लहान मंडळीही घाबरतात. कृपया करून लाईटांकडे लक्ष द्यावे ही नम्र विनंती.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार ट्रकमधून होणारी गांजा तस्करी एलसीबीच्या पथकाने रोखली असून ट्रकसह बावीस लाख एकोणनव्वद हजार दोनशे चौवेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल एलसीबीने हस्तगत केला आहे. या प्रकरणी चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आबिद हुसेन शेख, राहणार नूर मशीद, ऐंशी फुटी रोड, शिवाजीनगर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या चालकाचे नाव असून त्याला एलसीबीच्या पथकाने चाळीसगाव रोडवरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळून ट्रकसह ताब्यात घेतले आहे. त्याला ताब्यात घेत अधिक विचारपूस केली असता त्याने गुड्डू, राहणार शिवाजीनगर, ऐंशी फुटी रोड, मशीदजवळ, धुळे नामक व्यक्तीच्या सांगण्यावरून सुरत येथे विक्री करण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणाचा एलसीबी अधिक तपास करत आहेत.
अ, पोलीस निरीक्षक एल सी बी दत्तात्रय शिंदे यांना एक इनपुट मिळाला होता की अ, चाळीसगाव रोड चौफुलीच्या इथे एक ट्रक आहे आणि त्याच्यामध्ये अ, गांजा आहे. अ, त्या अनुषंगाने आपण रेड केली असता ट्रक क्रमांक एम एच अठरा A A one two six eight याच्यामध्ये आपल्याला गांजा मिळालेला आहे. त्याची किंमत साधारणतः पाच लाख अ, दोन हजार रुपये अशी त्याची किंमत आहे, ट्रकची किंमत आहे. एकूण आपण बावीस लाखाचा असा मुद्देमाल याच्यामध्ये आज हस्तगत केलेला आहे आणि आरोपी अबिद हुसेन शेख अ, याला अटक केलेली आहे. हा सदरचा माल जो आहे हा सुरतला जात होता आणि अबिदने ज्याच्याकडनं अ, माल घेतलेला आहे अ, त्याचं नाव इथे सांगणं उचित होणार नाही. त्याच्याकडे त्याला अटक करून पुढील तपास हा माल कुठून आणला होता हे निष्पन्न होईल.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फड, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Sandeep Sarak, Suresh Bhalerao, police Naik Ravikiran Rathod, police constable Gunwant Patil, Nilesh Poddar, Sunil Shende, Sagar Shirke, Harshal Chaudhari आदींनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील गरुड कॉम्प्लेक्स येथे रस्त्यावर कॅलेंडर विकणाऱ्या अंध कलाकारांकडून धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी संपूर्ण कॅलेंडरची खरेदी करत खाकी वर्दीतील माणुसकी अजूनही जिवंत असल्याचे उदाहरण घडवून दिलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी कॅलेंडरच्या बदल्यात पाच हजार रुपये देखील या अंध बांधवांना दिले आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षकांच्या या कार्याचे संपूर्ण पोलीस दलांसह जिल्ह्यात कौतुक केले जात आहे.
खरेदी केलेले संपूर्ण कॅलेंडर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सगळ्याच विभागात लावणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हा पोलीस अधीक्षक आपल्या धडाकेबाज कारवाईमुळे आपण समाज जीवनात वावरत असताना समाजाचे देखील काही देणे लागतो या जाणीवेतून त्यांनी अंध बांधवांचे कॅलेंडर खरेदी करत त्यांना एक प्रकारे माणुसकीचा व मदतीचा हात दिला आहे. दोन दिवसांपूर्वीच महिलेचे हरवलेले दागिने परत करणाऱ्या युवकाचा सन्मान एसपींनी केला होता. तर आज रस्त्यावर कॅलेंडर विकणाऱ्या अंध बांधवांना मदत केल्याने त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
लोकमत च्या धुळे पुरवणीमध्ये एक फोटोग्राफ आला होता. त्याच्यामध्ये एक अंध इसम आहे रोहिदास आल्हाद, हे स्वतः त्यांच्या कुटुंब त्या देखील अपंग आहेत. या रस्त्यावर उभे बसून काल निर्णय आणि इतर दिनदर्शिका अशी विकत आहे अशी एक न्यूज होती. त्या अनुषंगाने आम्ही एक असाच एक उपक्रम केला की त्यांच्याकडे जेवढे कालनिर्णय आणि दिनदर्शिका होत्या त्या सर्व आपण पोलीस कार्यालयामध्ये आता विकत घेतलेल्या आणि त्यांना पाच हजार रुपये एक मान मानधन टाईप असा आपण आज त्यांना दिलेला आहे.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.